नमस्कार, SSJ education या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा आणखी एक अपडेट आपण या ठिकाणी पाहूयात. दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा 2 महिन्यांचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींना देण्यात येण्याची घोषणा केलेली आहे. महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची ही दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टमध्ये 3000, सप्टेंबरचे 1500 आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 रुपये असे एकूण तुम्हाला 7500 रुपये निवडणुका लागेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, आणखी एक निर्णय त्यांनी सरकारने घेतलेला आहे. कोकणात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत कार्यरत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. बघा, या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारला मताचं बक्षीस द्या असं आवाहन उदय सामंत यांनी केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. CRPना मोबाईल देणारा पहिला जिल्हा कोणता आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तसंच बघा, लाडकी बहीण योजना महिलांची उन्नती करणारी असे उदय सामंत यांनी म्हटलेलं. बघा, सकाळ वृत्तपत्रातून यांनी माहिती दिलेली आहे की राजापूर तालुका जिल्ह्यातील महिला बचत गटांसाठी काम करणाऱ्या सर्व समुदाय संसाधन व्यक्तींना CRP मोफत मोबाईल वितरण करणारा रत्नागिरी हा पहिला जिल्हा ठरलेला आहे. म्हणजे बचत गटातील तुमचे कोणी म्हणजे आई कोणी असेल तर आणि म्हणजे त्या बचत गटामध्ये काम करत असेल महिला तर त्यांनाच हा मोबाईल देण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, सुरुवात झालेली आहे बघा रत्नागिरी जिल्ह्यामधून. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मधले ज्या महिला आहेत ज्यांनी बचत गटामध्ये काम करत आहेत त्यांना हा मोबाईल मिळणार आहे.